नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तलाठी भरती संदर्भात आपण ही अपडेट बघणार आहोत. येणाऱ्या काही दिवसामध्ये तलाठी भरती होऊ शकते आणि अ- अशा प्रकारची ही अ, न्यूज असणार आहे. आणि अ, जिल्हानिहाय किती जागा रिक्त आहेत तलाठ्यांच्या बाबतीत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नेमकी अ, अपडेट काय आहे तर बघा, राज्याच्या महसूल विभागात सुमारे तीन हजार पदे रिक्त आहेत. यामध्ये सर्वाधिक रिक्त पदे तलाठ्यांची आहेत असल्याने सद्यस्थितीत एका तलाठ्याकडे तीन ते चार गावाचा कारभार आहे. प्रत्येक गावाला आठवड्यातून एक दिवस तलाठी जातो. अनेकदा एखाद्या गावात तलाठी पंधरा दिवसातून एकदाच येतो. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न या ठिकाणी वाढलेले आहेत, कारण की त्या ठिकाणी तीन तीन चार चार गावांचा जो काही कारभार आहे हा एकट्या तलाठ्यांकडे असतो असं या न्यूजमध्ये सांगितलेलं आहे. तर यामध्ये राज्याला सर्वाधिक महसूल देणाऱ्या तलाठ्यांची जवळपास दोन हजार चारशे एकाहत्तर पदे रिक्त आहेत. त्यामुळे सध्या कार्यरत असणाऱ्या तलाठ्यावरील भार कमी होणार आहे जर या प्रकारची भरती झाली तर, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. महसूल विभागात राज्यात सर्वाधिक महसूल वसूल करण्यात तलाठी क वर्गाचा क्रमांक पहिला आहे. प्रत्येक गावात चावडीवर तलाठी कार्यालय असले तरी तिथे तलाठी असेलच असे नाही. त्या कारणामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना काही समस्यांना सामोरे या ठिकाणी जावं लागत आहे. हे सर्व शेत जे आपले तलाठी आहे त्या तलाठ्यांची हे सर्व कामं असणार आहेत. आणि या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की रिक्त पदे पूर्ण क्षमतेने भरल्याशिवाय तलाठ्यांवरील भार कमी होणार नाही. त्यामुळे सरकारी पातळीवर तलाठी भरती प्रक्रिया लवकरच सुरू करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. जिल्हानिहाय रिक्त पदांची संख्या आता या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर कोणत्या जिल्ह्यात किती रिक्त पदे आहेत तलाठ्यांची हे या ठिकाणी आता आपल्याला समजणार आहे. दोन हजार पंचवीसचा विषय असणार आहे, त्या कारणामुळे लेटेस्ट न्यूज ही असणार आहे, ही गोष्ट समजून घ्या. त्यामध्ये अकोला जिल्हा आहे. अकोला जिल्ह्यामध्ये अठ्ठेचाळीस जागा खाली आहेत, तलाठ्यांच्या रिक्त आहेत. त्यानंतर अमरावती जिल्हा आहे, अठ्ठ्याहत्तर जागा रिक्त आहेत. कोल्हापूरमध्ये छप्पन्न जागा रिक्त आहेत. गडचिरोलीमध्ये या ठिकाणी बघा एकशे चाळीस जागा रिक्त आहेत. गडचिरोलीमध्ये एकशे चाळीस जागा रिक्त आहेत. त्यानंतर गोंदियामध्ये सातशे सतरा जागा रिक्त आहेत, भरपूर जागा आहेत या ठिकाणी. आणि चंद्रपूरमध्ये या ठिकाणी एकशे एक्कावन्न जागा रिक्त आहेत. जळगावमध्ये दोनशे एकोणपन्नास जागा रिक्त आहेत. जालन्यामध्ये एकशे बावीस जागा रिक्त आहेत. त्यानंतर ठाणेमध्ये एक्क्याऐंशी जागा रिक्त आहेत. धाराशिवमध्ये एकशे दहा जागा आहेत. धुळेमध्ये दोनशे पाच जागा आहेत. त्यानंतर नंदुरबार आहे, चौ चौपन्न जागा आहेत. त्यानंतर नगरला किती जागा आहेत तर दोनशे पंचावन्न जागा रिक्त आहेत. नांदेडला एकशे पस्तीस जागा आहेत. नागपूरला एकशे शहाऐंशी जागा रिक्त आहेत. त्यानंतर नाशिकला दोनशे चौऱ्याहत्तर जागा रिक्त आहेत. परभणीला पंधरा जागा रिक्त आहेत. पालघरला या ठिकाणी दोनशे त्रेचाळीस जागा रिक्त आहेत. पुण्याला सर्वाधिक जागा मला वाटते या ठिकाणी रिक्त आहे, तीन हजार आठशे पंचावन्न जागा या ठिकाणी रिक्त असणार आहे. खूप मोठी भरती होणार आहे जर ही भरती निघाली तर. त्यानंतर बीड आहे, बीडला नऊशे तेरा जागा आहेत, बुलढाण्याला त्रेपन्न जागा आहेत, भंडाऱ्याला सदुसष्ट जागा आहेत, मुंबई उपनगरला एक्केचाळीस जागा आहेत, मुंबई शहरला या ठिकाणी सतरा जागा आहेत. आणि त्यानंतर यवतमाळ आहे, यवतमाळला बघा एकशे बेचाळीस जागा आहेत. तुम्ही कोणत्या जिल्ह्याचे रहिवासी आहे यावरून तुमच्या जिल्ह्यामध्ये तलाठी या पदासाठी किती जागा रिक्त आहेत हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि तुमच्या जर ज्या जर ही ॲड निघाली तर तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. हे जे भरती आहे तलाठीची, याला शैक्षणिक पात्रता काय लागते किंवा याचे पेपर्स कसे असतात याचासुद्धा व्हिडिओ आपण अपलोड या ठिकाणी करणार आहोत. तलाठी संदर्भामध्ये जे काही पेपर झालेले आहेत ते पेपरसुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यानंतर रत्नागिरी आहे, रत्नागिरीमध्ये दोनशे दहा जागा आहेत, रायगडमध्ये दोनशे वीस जागा रिक्त आहेत. त्यानंतर बघा लातूर आहे, लातूरमध्ये पंचावन्न जागा रिक्त आहेत. त्यानंतर वर्ध्यामध्ये चौऱ्याऐंशी जागा आहेत, वाशिममध्ये छप सव्वीस जागा आहेत, संभाजीनगर छत्रपती संभाजीनगरमध्ये एकशे चौपन्न जागा आहेत. त्यानंतर सांगलीमध्ये एकशे दहा जागा आहेत, सातबा सातारामध्ये एकशे छप्पन्न जागा आहेत, सिंधुदुर्गमध्ये एकशे पंचेचाळीस, सोलापूरमध्ये दोनशे जागा आहेत. त्यानंतर शेवटचा जिल्हा हिंगोली आहे, शहात्तर जागा या ठिकाणीसुद्धा रिक्त असणार आहेत. अशा प्रकारच्या ह्या जागा जिल्हानिहाय रिक्त आहेत. तुम्ही कोणत्या जिल्ह्याचे रहिवासी आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता तुमच्या जिल्ह्यामध्ये किती जागा या ठिकाणी रिक्त असणार आहेत. तर तलाठी भरती आहे, खूप मोठी भरती असणार आहे ही जर निघाली लवकर तर, कारण की खूप साऱ्या जागा या ठिकाणी असणार आहेत, जवळपास तीन हजार जागा रिक्त आहेत. आणि भरपूर सारे जे काही बेरोजगार युवक आहेत या युवकांना या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. मला वाटते जी पात्रता जी आहे ही पात्रता नेमकी काय लागणार आहे याला, तर पदवी पात्रता शक्यतोवर असणार आहे. नेमका त्याचा अभ्यास काय असणार आहे, सिलेबस काय असणार आहे हे सुद्धा आपण व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करणार आहोत. ओके, धन्यवाद, thank you.